बैलपोळा होता तर गावात बम माहोल, पण मला आज पोळा आहे म्हणून माहीतच नाही. मी मस्त झोपून. ते बरं झालं का मित्रानं कॉल केला ना, ये म्हणे पटकन. तर तोंडावर पाणी मारलं ना आलो, तर गावात पोळा भरणं चालू झालाच होता. सगळे आपापल्या सजवलेल्या जोड्या आणत होते, तर कोणी आपल्या झळक्या म्हणत होते. ऐकवल्या असत्या, पण त्या इंग्लिश भाषेत आहे, जे देशीची पेल्यावर निघते. पण मी आपली सोबत्याची जोडी पाहत होतो, त्यानं 2 दिवस लावून कशी सजवली म्हणून. जोडी तर एकच नंबर सजवली होती. ते जोडी म्हणे, आमच्यासोबत एक फोटो काढ. म्हटलं बरं. साईडनं एक बुडा दोन बॉटल संत्र्याच्या ज्यूस पिऊन बडबड करत होता. त्याच्या टक्करले अजून दुसरा काका भेटला.
मेरी पावर को मत भूल तू, मुझे याद रखने की जरूरत नहीं, मुझसे हाथ मिला ले, गद्दार से दोस्ती नहीं करता, मारा जाएगा अपनी सो।
गावातल्या पूर्णच जोड्या आल्या होत्या. आता काही वेळातच पोळा फुटणार, त्याआधी भाऊच्या खतरनाक झळक्या चालू झाल्या.
आभाळात आला, पाऊस आला, वारा. अशोक नागपुऱ्या लावते, पेरण लावली तरी दिसते का?
काही वेळातच बाशिंग घुमवलं आणि पोळा फुटला. आता जोड्याले घरी यायची पाळी आली, पण ज्याची जोडी सर्वात पहिले जाणार होती त्याचीच जोडी काही दिसून नाही राहिली, कारण बिचारा आदूभाऊचा एक बैल पळते उत्तर दिशेनं आणि दुसरा पळते दक्षिण दिशेकडं. राहिलं बिचाराच्या शर्यत जिंकाचं. मग मी बी घरी आल्यावर आईनं ओवाळणी केली ना, बोजारा दे म्हटलं तर 5 रुपये पकडवले. होम मिनिस्टरची कंप्लेंट सुप्रीम कोर्टमध्ये केली. म्हणलं, तुया सुनानं फक्त 5 रुपये दिले, तर तिनं आपली पोटली खोलून माया लाईक बोजारा दिला. आता एवढ्या पैशात एखादी हवाई जहाजच घेऊन टाकतो. तोपर्यंत तुम्ही फॉलो करून ठेवा, मग तुम्हाला बी बसवीन आपल्या हवाई जहाजमध्ये.